आज मी माझ्या मैत्रिणींना घेऊन मुंब्रा येथील खरवली आईच्या दर्शनाला आलेलो आहे. तर मंदिरात येऊन आईचं दर्शन घेऊन, म्हणजे आईचं रूप बघूनच मनाला एवढं प्रसन्न वाटलं आहे खरंच. म्हणजे आता आईचं रूपच डोळ्यात घेऊन इथून आम्ही जाणार आहोत. तर मंडळी, आता आम्ही खिडकाळेश्वर येथे शंकराच्या मंदिरावर पोहोचलेलो आहोत. पुरातन असं शिवमंदिर आहे. समोर तलाव बघा, किती सुंदर असा तलाव आहे. म्हणजे देवाच्या दर्शनाला गेल्यावर मनाला एक अशी वेगळीच अशी शांती मिळते.
अजून दिसतो मग. अमृत घेतले भाजी पोळी देते काढताना.
डेंजरच आहे.
बापरे.
एकदम पण भारी.
काढायला का?
काही साईडला पूर्ण.
नाही, ते कधीच तिथून बाहेर पडलो आम्ही कधी.